आणि इथपर्यंत जी आग आली ती का शांत झाली, म्हणजे याच्या पुढे ती आग येऊच शकली नाही.
होय, काही वर्षापूर्वी ना पेटत्या आगीला आपल्या पाठीशी रोखून दादरच्या याच भाग्यभवानीने अखंड चाळीला त्या आगीपासून वाचवलं होतं. दादरच्या याच मंडळाने गेल्या नवरात्रीत उभी केलेली सोन्याची जेजुरी जवळपास लाखो लोकांनी पाहिली आणि या नवरात्रीत ना इथल्या मंडळाने मुंबईत अक्षरशः कोकण उभं केलंय. चला मग बघूया आपलं सुंदर कोकण. इथे येताना तुम्हाला कोकण रेल्वेचा प्रवास करत उक्षीच्या बोगद्यातून रत्नागिरी स्टेशनला उतरावं लागतं आणि मग तुमचा इथल्या कोकण दर्शन सफारीचा प्रवास सुरू होतो. इथे सर्वप्रथम दर्शन होतं ते संगमेश्वराच्या स्वयंभू मार्लेश्वराचं आणि मग रत्नागिरीच्या प्रसिद्ध अशा गणेश गुळ्याच्या गणपतीचं. पुढे मग तुम्हाला पावसमधील स्वामी स्वरूपानंदांचा मठ सुद्धा पाहायला मिळतो. दादरहून संगमेश्वरला जाणारी ही लालपरी सुद्धा तुम्हाला ना आरेवारेचा अगदी सुंदर नजारा दाखवते. शिवाय एका बाजूला रत्नदुर्ग आणि सिंधुदुर्ग किल्ला दिसतो तर दुसऱ्या बाजूला श्रीदेव वेतोबा, श्रीदेव कालभैरव, आई भराडी आणि श्री कुणकेश्वराचं देखील दर्शन घडतं. आणि शेवटी दर्शन घडतं या कोकण सफारीमधल्या मुख्य आकर्षणाचं, ते म्हणजे इथल्या गणपतीपुळ्याच्या मंदिराचं. गणपतीपुळ्याच्या गणपतीचं दर्शन घेऊन त्यालाच लागून प्रतिकात्मक रूपी उभ्या केलेल्या कोकणातील गावात विराजमान झालेल्या या दादरच्या भाग्यभवानीचं दर्शन घ्यायचं. काय मग भारी वाटलं ना आपलं कोकण? म्हणून सांगतो, जर तुम्हाला मुंबईत अवतरलेलं हे कोकण बघायचं असेल तर खाली दिलेल्या पत्त्यावर नक्की भेट द्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.